New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक चंदूर आभार फाटा परिसरात राहणारे विजय पाटील यांच्या भाड्याच्या शेडमध्ये बारा यंत्रमागाचा कारखाना आहे. या कारखान्यात विजय आणि त्यांची पत्नी सुशीला हे दोघे स्वतः काम करतात. नेहमीप्रमाणे आज सकाळी विजय पाटील यांनी येऊन कारखाना सुरू केला, तर घरकाम झाल्यावर सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सुशीला पाटील या कारखान्यात येऊन स्वच्छता करत होत्या. यावेळी यंत्रमागाजवळील स्वच्छता करताना अचानक त्यांचा हात मशीनच्या चाकात अडकल्यानं त्यांनी आरडाओरडा सुरू केला. त्यांचा आवाज ऐकून त्यांचे पती विजय धावत आले आणि तातडीनं यंत्रमाग कारखान्यातील वीज पुरवठा बंद केला. मात्र या घटनेत सुशीला यांचा हात अडकून कोपरापासून तुटला होता. त्यामुळे शेजारच्यांच्या मदतीनं विजय यांनी सुशीला यांना उपचारासाठी I G M रुग्णालयात दाखल केलं. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले.